देवो सर्वकार्येषु सर्वदा.
मग हे आता आम्ही हे करतो ना, याची रेकॉर्डिंग करतो ना.
Hello check, hello hello.
होणार आहे.
नाही, ते म्हणतात आरतीवाले उभं राहते.
हो, राहतील ना, राहतील. तो तिकडे जातो तुझ्या आरतीवर असेपर्यंत लावून द्या. एक जण घे रे साहिल, घे पटकन ते. हे काय आहे रे? हे कोणाचा सिलेबस आहे?
और चढे मेवा, माता चढे फूल चढे, और चढे मेवा, यदुवंशी भोग लगे संत करे.
कोणतं हे सुरडकर?
ते सुरडकर, ते गाडी
कोणतं रे? काय त्याचा मुलगा का?
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय.
हा, तेवढंच कर. व्हेरी गुड बेटा, सगळं माहिती आहे बेटा तुला.
मी ना बोलली मी ना बोलली ती.
असे ट्रेन माणसं अशी असतात.
जय गणेश जय गणेश जय गणेश.
मॅडम, भाविक म्हणून आपण या मंडळाला भेट दिली, आपण देखावा पाहिलेला आहे, काय नेमकी भावना आहे?
सार्वजनिक भक्ती गणेश मंडळ हे जे दुसरं वर्ष साजरं करत आहे आणि यावेळेस जे संत महिमा आणि वारी हा त्यांनी खूप सुंदर देखावा, अगदी हृदयस्पर्शी असावा असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आणि मला असं वाटतं आता सध्या जे काही वातावरण आहे आपल्या संपूर्ण देशभरामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल आणि विशेषतः ही जी संत परंपरा आहे, आपली प्राचीन परंपरा आहे आणि त्यांच्या वर्तणुकीतून जे काही आपण आतापर्यंत ऐकत आलो आहोत, जे काही गावागावातनं सगळं काही होतंय आणि त्याची आज खरंच गरज आहे. कारण तुमच्या वर्तणुकीतून जेव्हा ते दिसतंय तेव्हा ते समाजाला आदर्श असतं. आणि हे संत जे आहे आपला खूप मोठा ठेवा आहे आपल्या संस्कृतीचा, आपल्या जाज्वल्य इतिहासाचा की त्यांनी त्यांच्या वर्तणुकीतून दाखवलं आहे की आदर्श विचार, आदर्श दृष्टिकोन, तुमचं आदर्श वागणं काय असतं एका समाजासाठी आणि त्या देशासाठी. तर मला वाटतं हे जे काही सामाजिक पोल्युशन आहे, वेगवेगळे समाजविघातक कृत्य घडत आहेत, याच्यामध्ये आपण जेव्हा हे जे षडरिपू सांगितलेले आहेत, अहंकार आहे तुमचा, क्रोध आहे, तुमचे लोभ आहे, मोह आहे, द्वेष आहे, ईर्ष्या आहे, या सगळ्या षडरिपूंना तुम्ही आंतरिक सशक्तीकरण करून त्यावर तुम्ही मात करता येतं आणि एक सशक्त, विकसित, समृद्ध असा समाज आपल्याला घडवता येतो आणि त्याच्यामुळे आपला देश एका चांगल्या प्रकारे आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध होता येतो आणि एक वेगळं उदाहरण आपल्याला आपल्या संस्कृतीला पुढे देता येतं. तर तरुणाईसाठी खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही या संत परंपरेचा खऱ्या अर्थाने समजून घेऊन अर्थ ते आपल्या वागणुकीमधनं, आपल्या जीवनामधनं दिसलं पाहिजे. असं मला असं वाटतं की हा खूप मोठा संदेश सशक्तीकरणाचा सगळ्यांसाठी, स्त्री असो, पुरुष असो, तरुण असो, वृद्ध असो, खूप मोठा जो काय म्हणता येईल एक ठेवा आहे तो आपल्यासमोर गायत्री सावजीच्या पुढाकाराने समोर येतो आहे. तर सगळ्यांनी नक्कीच या देखाव्याला भेट द्यावी आणि ते आपल्या वागणुकीतनं नक्कीच अंमलात आणावं. धन्यवाद.
तर आपल्या गणेश मंडळाच्या वतीने यावर्षी कुठला देखावा साकारण्यात आला आणि काय नेमकी संकल्पना होती?
या भक्ती गणेश महिला मंडळाच्या माध्यमातून यावेळेस संत महिमा आणि वारी असा देखावा सादर करण्यात आला आहे. येणाऱ्या तरुण पिढीला संतांचा महिमा माहीत असावा, आपली भारतीय संस्कृती आणि परंपरा, आपल्याला लाभलेल्या संतांचा वारसा माहीत असावा, यासाठी म्हणून हा देखावा सादर करण्यात आला आहे. या संत महिमेच्या माध्यमातून देवावरची भक्ती, देवावरचा विश्वास, त्याचबरोबर भावा बहिणींचं प्रेम, पशुप्रेम, त्याचबरोबर असणारा सर्व संतांच्या महिमाला जोडून आपण वारीचा देखावा सुद्धा सादर केलाय. कारण वारी म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली, तर वारी म्हणजे भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा सुवर्ण संगम, तर वारी म्हणजे वारकऱ्यांची खरी स्वामिनी, तर वारी म्हणजे आपल्या आयुष्यातली अध्यात्माची शिदोरी, तर वारी म्हणजे सर्वगुण संपन्नता बहाल करणारा एक आशीर्वाद असतो. एकत्रीकरणाचा खरा जर का उदाहरण बघायचं असेल तर ते म्हणजे आपल्याला वारी दिसतं. सर्वात जास्त एकत्रीकरण आपल्याला वारीमधनं बघायला मिळतं. त्यामुळे आपण या वारीचा देखावा केला आहे आणि सर्वांनी एकदा आयुष्यात वारी जरूर करा असा एक सामाजिक संदेश आपण या देखाव्याच्या माध्यमातून दिलेला आहे. याचबरोबर आपण या सार्वजनिक भक्ती गणेश मंडळाच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं आहे. यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंधकला, त्याचबरोबर हस्तकला आणि शिल्पकला या स्पर्धा घेऊन महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्तीची व्याख्याने असतील, त्याचबरोबर सर्पमित्र रसाय साहेब यांचं जुने नाण्यांचं प्रदर्शन असेल, अशा विविध सामाजिक उपक्रमासोबत रक्तदान आणि आरोग्य शिबिर अशा विविध उपक्रमांचं आपण यामध्ये नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. सर्व गणेश भक्तांना आग्रहाची विनंती की आपण या सार्वजनिक भक्ती गणेश महिला मंडळाला अवश्य भेट द्या, हीच विनंती.